राफेल करारातील कागदपत्र चोरीला गेल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. गायब हो गया ही सरकारची नवी घोषणा असल्याची टीका Rahul Gandhi ंनी मोदी सरकारवर केली आहे.
विरोधकांचा सरकारवर राफेल स्ट्राईक, गायब हो गया ही सरकारची नवी घोषणा.
एक नई लाइन निकली है, गायब हो गया.
मोदीच पाकिस्तानचे Poster Boy,
He is the poster boy of Pakistan.
Rahul Gandhi ंचा मोदींवर पलटवार. राफेल करारातील महत्त्वाची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून चोरीला गेल्याची माहिती समोर आल्यानंतर Rahul Gandhi ंनी मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. गायब हो गया ही सरकारची नवीन टॅगलाईन असल्याची टीका त्यांनी केली आहे. या प्रकरणी मोदींवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
एक नई लाइन निकली है, गायब हो गया. दो करोड़ युवाओं का रोजगार गायब हो गया, किसानों को सही दाम गायब हो गया, पंद्रह लाख रुपए का जो वायदा था, पैसा जो बैंक अकाउंट में आना था वो गायब हो गया, किसानों के बीमा का पैसा गायब हो गया, नोटबंदी और जीएसटी में कारोबार गायब हो, गायब हो गया, ढोकलाम गायब हो गया और राफेल की जो फाइलें हैं गायब हो गई.
आपल्याला पोस्टर बॉईज म्हणणारे मोदीच पाकिस्तानचे पोस्टर बॉईज असल्याचा पलटवारही त्यांनी केलाय.
Prime Minister has got I S I to investigate Pathankot. Prime Minister is going to Mister Nawaz Sharif's wedding and we are the poster boys. He is the poster boy of Pakistan.
दुसरीकडे शरद पवारांनीही ना खाऊंगा ना खाने दूंगा घोषणेचं काय झालं असा सवाल मोदींना विचारलाय. कागद चोरीच्या संपूर्ण प्रकरणाची संयुक्त संसदीय समितीतर्फे चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
सरकारच्या जी तिन्ही विमान कंपन्या त्यांना हे काम दिलं नाही आणि अनिल अंबानीची नवीन होऊ घातलेली कंपनी, ज्याचं भूमिपूजन अलीकडे झालं नागपूरला, बांधकाम नाही, इमारत उभी नाही, मशिनरी नाही, तंत्रज्ञ नाही, त्यांच्याशी या संबंधीचा करार करण्याच्या बद्दलची भूमिका त्या दसाल्ट कंपनीने घेतली आणि आम्हाला सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला.
राफेल करारावरून रान उठवणाऱ्या विरोधकांच्या हातात मोदी सरकार विरोधात हुकुमाचा एक्का लागलाय. त्यामुळे कागदपत्र चोरीचा मुद्दा भाजपला गळ्यातील हड्डी बनणार असंच दिसतंय. राजू सोनवणे, Saam T V, Mumbai.